हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस येत्या सोमवारी कार्तिकी संकष्ट चतुर्थी आहे. संकष्ट चतुर्थीला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. ही जी कार्तिक महिन्यात संकष्ट चतुर्थी येते हिला कार्तिकी संकष्ट चतुर्थी असे म्हटले जाते. संकष्ट चतुर्थी म्हणजे काय? या चतुर्थीच्या दिवशी जो कोणी संकष्ट चतुर्थीचं व्रत करतं किंवा गणपती बाप्पांच्या सेवा करतं तर त्याचे सगळे दुःख संकट गणपती बाप्पा दूर नेत असतात. म्हणून या चतुर्थीला अनन्यसाधारण असे महत्त्व दिले गेले आहे. आपण रोज गणपती बाप्पांना आंघोळ घालत असतो, गणपती बाप्पांची पूजा करत असतो, परंतु संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला त्यांची विशेष पूजा करायची असते. आणि एक मी तुम्हाला त्यांचं प्रभावी स्तोत्र सांगणार आहे. त्याचं पठण जो कोणी करेल त्याला म्हणजे त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार आहेत आणि त्याचे संकट दूर होणार आहेत, यात काही शंकाच नाही. आणि संकष्ट चतुर्थीला गणेश चतुर्थी असे देखील म्हटले गेले आहे. संकष्ट चतुर्थी या दिवशी केलेली सेवा ही अक्षयकाल टिकून राहते. आणि आज मी तुम्हाला गणपती बाप्पांची अतिशय प्रभावी सेवा सांगणार आहे. म्हणजे तुमच्या मुलांसाठी तुम्ही ही सेवा करू शकता. तुमचे मुलं अभ्यास करत नाही किंवा अभ्यासात त्यांचं मन लागत नाही किंवा त्यांचा अभ्यास लक्षात राहत नाही किंवा त्यांना अभ्यासात कुठल्याही अडचणी येत असतील तर तुम्ही ही सेवा नक्की करू शकतात. पण सगळ्यात आधी आपल्याला सकाळी उठून काय करायचं आहे? सगळ्यात आधी सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. तसं तर सूर्याला दररोज अर्घ्य दिलं जायला पाहिजे, पण आपल्याला तेवढा वेळ मिळत नाही. खरं तर वेळ मिळण्यापेक्षा आपण तेवढा वेळ काढत नाही, हीच एक गोष्ट आहे, बाकी काही नाही. आपण म्हणतो वेळ नाही, पण आपण जर वेळ काढला तर नक्की आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायला वेळ मिळू शकतो. तर तुम्हाला सकाळी म्हणजे या दिवशी आवर्जून तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे आणि त्यानंतर घरात सगळीकडे गोमूत्र शिंपडायचं आहे. आणि मी तुम्हाला एक मंत्र सांगते, तो मंत्र तुम्हाला जर तुमचे मुलं मोठे असतील त्यांना म्हणता येत असेल तर त्यांना म्हणायला लावा. जर तुमचं मूल लहान असेल तर तुम्ही म्हणा, विद्या बुद्धी प्रदे देही, विद्या बुद्धी प्रदे देही, असा हा छोटासा मंत्र आहे. या मंत्राची तुम्हाला एक माळ जप करायचा आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांना मोदक किंवा दुर्वा अर्पण करा. तुमच्या मुलांच्या हातून करा. बघा तुम्ही करून बघा, इतका फरक पडतो. आणि गणपती अथर्व शीर्षम याचं अकरा वेळा पठण करा, मुलांना पण करायला लावा. आणि गणपती स्तोत्र याचं पठण मुलांना नक्की करायला लावा. अकरा वेळा करा, एक वेळा करा किंवा मोबाईलवर लावून द्या, काहीतरी करायचा प्रयत्न करा. आणि अजून एक महत्वाचं म्हणजे गणपती चालिसा, जर तुम्हाला शक्य असेल तर गणपती चालिसाचं पठण करा.
एक वेळा केलं तरी देखील चालेल. गणपती बाप्पांना लाल रंगाचं फूल अर्पण करा. जास्वंदीचं असेल तर खूपच छान, नसेल तर तुम्ही गुलाबाचं अर्पण केलं तरी देखील चालेल. आणि चतुर्थीचं व्रत तुम्ही करत असाल तर ठीक आहे, काही जण करतात काही जण नाही करत, काही जणांना उपवास करायचा त्रास होतो. तर तुम्ही जर ते व्रत करत नसाल तरी सुद्धा तुम्हाला सेवा करणं गरजेचं आहे. असं म्हणू नका ताई आम्ही व्रत करत नाही, उपवास करत नाही, तर आम्ही या सेवा का करायच्या? करायच्या आहेत, आपल्याला या सेवा करायच्या आहेत म्हणजे करायच्या आहेत, कराव्याच लागतील. कारण त्याशिवाय गणपती बाप्पा हा बुद्धीचा देवता आहे. जर आपण त्याची सेवा नाही केली असे विशेष दिवशी तर आपल्याला बुद्धी कशी मिळेल, आपल्या मुलांना कशी मिळेल? आणि काय होतं, आपल्याला बुद्धी नाही मिळाली तर त्यामुळे आपल्या घरात वाद होत असतात. प्रत्येक मनुष्याचा स्वभाव हा बदलत असतो आणि मग आपले वादावादी होतात घरात. आपल्याला चांगली बुद्धी मिळतच नाही ना, तो बुद्धीचा देवता आहे, आपण त्याची सेवा नाही केली तर कसं होईल? फक्त देवपूजा करून कसं होईल बरं? रोज गणपती बाप्पाला आंघोळ घातली म्हणजे झालं का? नाही, आपल्याला या सेवा आवर्जून करायच्या आहे. चतुर्थीच्या दिवशी जी काही आपण सेवा करतो तर ती कधीही वाया जात नाही, चिरकाल टिकून राहते. म्हणून आपल्याला या सेवा करायच्या आहेत. म्हणून मी प्रत्येक महिलांना सांगेल की तुम्ही या सेवा नक्की करा आणि तुम्ही करून बघा, तुम्ही करणार ना तर तुम्हाला नक्की अनुभव येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळ सायंकाळ, म्हणजे रोज आपण सकाळी आरती करतो गणपती बाप्पाची, तर तुम्हाला सकाळी आणि सायंकाळी दोन वेळ गणपती बाप्पांची आरती करायची आहे. आणि शक्य असेल तर जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा, तुम्हाला शक्य असेल तर ही आरती नक्की म्हणा, सकाळ सायंकाळ दोन वेळा म्हणा. तर अशा पद्धतीने तुम्हाला गणपती बाप्पांची चतुर्थी करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटतं की चतुर्थीचा आपण उपवास करतो तर आपल्याला एकवीस मोदक गणपती बाप्पांना अर्पण करायचे असतात, पण तसं नसतं. जरी चतुर्थी, आता चतुर्थी मी सुद्धा करत नाही, आज सुद्धा म्हणजे मी चतुर्थी करत होते त्यावेळेला मी गणपती बाप्पांना मोदक अर्पण करत होते एकवीस, आणि आज पण मी तेच करते आहे. तर तुम्ही सुद्धा करा, जरी तुम्ही चतुर्थी करत नसणार, तुम्ही उपवास करत नाही, तरी सुद्धा तुम्हाला गणपती बाप्पांना मोदक हे अर्पण करायचे आहे. एकवीस मोदक त्यांना अर्पण करा, काहीतरी करा. बघा तुम्ही इतकं बघा तुम्ही करणार ना तर तुम्हाला खूप प्रसन्न वाटणार आहे आणि एक आपल्या घरात म्हणजे खूप मंगलमय वातावरण होतं अशा गोष्टी केल्यानंतर. म्हणून तुम्ही नक्की म्हणजे कार्तिकी संकष्टी चतुर्थी हिला अनन्यसाधारण असे महत्त्व दिले गेले आहे. तर या दिवशी तुम्ही काहीतरी सेवा करायचा प्रयत्न करा आणि कमेंटमध्ये काहीतरी सांगा म्हणजे की तुम्हाला या सेवा केल्याने म्हणजे काय, तुम्ही कुठली सेवा करत आहात, कोणती सेवा केली, तुम्हाला काय म्हणजे फरक जाणवला, मला काहीतरी सांगा, माझ्या मनाला समाधान वाटेल. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.